Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, Vishwa twenty four न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. महाराष्ट्र विधानमंडळ अनुसूचित जाती कल्याण समिती अध्यक्षा आमदार प्रणिती शिंदे यांनी नासिक येथे विविध विभागाचा आढावा घेतला. नाशिक येथे महाराष्ट्र विधानमंडळ अनुसूचित जाती कल्याण समितीचा रविवारी दिनांक दहा एप्रिलपासून सुरू झालेल्या दौऱ्यादरम्यान पहिल्या दिवशी समितीचे अध्यक्ष तथा आमदार माननीय प्रणितीताई शिंदे यांच्यासह इतर समिती सदस्य तथा आमदार यांनी नाशिक जिल्हाधिकारी कार्यालयात बैठकीदरम्यान विविध विभागाच्या कामाचा आढावा घेतला. यावेळी सर्व विभागाचे प्रमुख अधिकारी उपस्थित होते.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.